हा, बादलीत बुडवा, बुडवा बादलीत. हा, लवकर लवकर पुसून काढा, सगळं पुसून काढायचं. हा, बादलीत बुडवा, बादलीत बुडवा. चला लवकर. काय झालं? इथं ठेव. हा, मी कशाला येऊ आता आणि? काय करू? पुसू? बघ बघ, झालं काय? मला म्हणते पुसून काढ. आणि तू तू काढत होतास ना पुसून? काढ, त्यात बुडव. जरा पुसा, पुसा सगळं. तू काढायचं पुसून, मी नाही काढणार. जा, तू काढायचं पुसून ते सगळं. ना काल ना सोप्या काढलं पण जाऊ दे. हा, बादलीत बुडवा, पुसा. सगळं स्वच्छ पुसायचं. आईचं काम हलकं करायचं जरा. <laughs> अधिराज.
ए, मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही.
अधिराज, मारामारी नाही करा. या या, पुढे या. आता काय करणार? उतरला. जा की बस, जा. होती बोलवायला जा. हा, पुढे या. ठीक आहे. अरे अरे, पायानं ढकल अधिराज, पायाने मार. हा, मार पायानं.
पायाने मार, मारा पायानं. पुढं ढकला, ढकल पुढं. वतारला. आता मला ढकल म्हणते बघा. वडा आज वड तिला. चला, बाय बाय. ए बस तू बस. हा बसा, उलट बस. हा जाऊ दे, ते उलट गाडी मारते, सरळ मारत नाही ते.